आणि फणीचे केळं जळगावचे, मग वरच्याची पन्नास रुपये आणि खालच्याची वीस रुपये. काय कारण? एकच सांगितलं दुकानदाराने, वरचे केळं भाव बांधायला जरूर येत, गावाला विचारित येत, चार चौघात बसत येत, म्हणून त्यांना किंमत आहे. हे खालचे केळं कोणाला विचारित नाही, एकटेच कारभार हानीत येत, म्हणून किंमत वीस रुपये आली. वा, एवढा केळाचा दृष्टांत घरी घेऊन जा. आणि गडाचे तुटलेले केळ आहेत ना, खावावी वाटत नाही महाराज. का? गांजा वाढणाऱ्याचे तोंड आणि त्याचे तोंड सारखेच असते. लोक म्हणते घ्या उपास, म्हणजे उपास सकाळीच सोडा म्हणून. असं हे लोक असले. या दृष्टांतातून एक रंगा सांगायचं की एक राहा एक. अरे तुम्ही एक राहिले ना, भल्या भल्याला खाली बशीत आणि इतकी ताकद आहे तुमच्या एकी. टाळ्या वाजायला तुम्ही, दोन गट पाडायला तुम्ही. वा, मार्का बैल बाजारात शिरला तर अख्खा बाजार उधळून देतो. तसे काही बावळटांनी गावाच्या गाव, तालुक्याच्या तालुके, जिल्ह्याचे जिल्हे उधळून दिलेत. मला माणसात माणसात ठेवली नाही. मला एकत्र राहा एवढं सांगायचं, एक संघ राहा. संपला माझा विषय. संगती करा, सोबती करा, जोडीदार जोडा. संघ प्रधान जीवन आहे माणसाचं. पण धर्मशास्त्राने त्याचा थोडासा बारकावा असा सांगितलाय की काही संगती करू नये आणि काही संगती केल्याशिवाय राहू नये. देवाची संगती आणि संताची संगती केल्याशिवाय राहू नये. संग संतांचा करिता बरवा, करिता बरवा. बोला. उत्तमोत्तम कीर्तीचा ठेवा, कीर्तीचा ठेवा. पंथ तो सुपंथे चालावा, सुपंथे चालावा. आ उगवा वासना लिगाड लिगाड. आ आ आ आहा आहा रे भाई, आहा आहा रे भाई.
आहा आहा रे भाई, आहा आहा रे भाई, आहा आहा रे भाई, आहा.